Sindhudurg जिल्ह्यात दोन राणे बंधूंमध्ये भाजपा वाढवायची की शिवसेना यात शर्यत लागली आहे. त्यामुळं दोघे बंधू एकमेकांच्या उरावर बसणार आहेत. हे विधान एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये माजी खासदार विनायक राऊत यांनी केलं आणि आता बरोबर पाच ते सहा महिन्यांनी राऊतांचं भाकीत खरं होतंय की काय अशी परिस्थिती सिंधुदुर्गमध्ये बघायला मिळते. होय, नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत असणारे राणे बंधू आता एकमेकांच्या विरोधात दंड थोपटतायत, चॅलेंज देतायत, विधानं करतायत. म्हणजे कधी काही राजकीय उतरती कळा राणे कुटुंबाला लागली अशी चर्चा होती. हेच राणे कुटुंब दोन हजार चोवीस ला पुन्हा राजकीय वर्चस्व स्वतःचं प्रस्थापित करून स्वतःची ताकद दाखवून पुढे आलं. पण आता सिंधुदुर्गमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, पंचायत असू देत किंवा नगरपालिकेच्या असू देत, यामुळं निवडणुकीत राणे कुटुंबात फूट पडल्याचं पाहायला मिळते. मग यावेळी नितेश राणे, निलेश राणे यांची राजकीय कारकीर्द काय, त्यांचं नेमकं काय झालंय आणि आता सध्या काय होऊ शकतं, खरंच राणे बंधू एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत का, कारणं काय आहेत, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. खरं तर महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची गडबड सुरू आहे. प्रत्येक पक्ष तयारी करतोय, अनेक उमेदवार इच्छुक आहेत, काही ठिकाणी आरक्षण सोडती झालेत, काही जण निराश होत आहेत तर काही जण आनंदात आहेत. आणि या सगळ्यात महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार किंवा मग त्यांची निवडणूक कशी असणार आहे यावर चर्चा सुरू असताना महाविकास आघाडीचा सावळा गोंधळ संपत नाहीये आणि दुसरीकडे महायुतीनं आपली प्लॅनिंग स्ट्रॅटजी सुरू केली असं म्हणलं तरी काही हरकत नाही. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीची रणनीती काही दिवसांपूर्वी एका अनौपचारिक गप्पामध्ये बोलताना सांगितली. यावेळी मुंबई महापालिकेसाठी महायुती एकत्र लढेल, ठाण्याचा निर्णय त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर सोपवलाय आणि बाकी ठिकाणी महायुतीतील प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढतील असं सांगण्यात आलं. आता कारण काय, तर महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही पक्षांना किंवा या दोन्ही युतांना लोकसभेत आणि विधानसभेत बंडखोरीचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागला. काही ठिकाणी पक्षाचा फायदा झाला पण यापेक्षा जास्त नुकसान झाल्याचं बघायला मिळालं. मोठ्या प्रमाणात दोन्ही निवडणुकीत बंडखोरी पाहायला मिळाली. याचं कारण म्हणजे पक्षापक्षातील मतभेद, नेत्यांमधील मतभेद. कधी काही वैरी असणारे एका पक्षात आल्यानंतर तिकिटावरून, राजकीय वर्चस्वावरून त्या त्या भागात परिणाम बघायला मिळाला. मग याचा परिणाम काय झाला तर कधी म्हणजे पक्षाला कमी जागा मिळाल्या किंवा अगदी कमी मतानं कोणीतरी निवडून आलं, मग मंत्रिपदच मिळालं नाही. मग आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत असं होऊ नये यासाठी महायुतीनं खबरदारी घेतली. मग आता कोकणात काय, सिंधुदुर्गची परिस्थिती काय हा प्रश्न विचारला जात असताना कोकणातील महत्वाचे असणारे राणे कुटुंब आणि दोन भावांमध्ये सध्या राजकीय वर्चस्वाची लढाई सुरू आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. आता काय झाले सांगते. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची लगबग सुरू आहे. मग नितेश राणे, निलेश राणे पत्रकार परिषद घेतायत, सभा घेतायत आणि विधानं करतायत. मग यावेळी बोलताना नितेश राणे एका ठिकाणी म्हणाले, जिल्ह्यातील आगामी स्थानिकाबाबत भाजप म्हणून आमची तयारी झाली असून आमची आणि शिंदेच्या शिवसेनेची नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये मोठी ताकद आहे. आमच्याकडे उमेदवारही आहेत. यामुळे युती न करता वेगळं लढल्याने कार्यकर्त्यांना न्याय देता येईल आणि त्याचा लाभ महाविकास आघाडी असो किंवा ठाकरेंच्या शिवसेनेला मिळणार नाही. असं काय कोण म्हणतंय तर असं नितेश राणे म्हणतायत. म्हणजे आम्ही स्वतंत्र लढणार आहे हे त्यांनी सांगून टाकलं आणि हा आदेश खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलाय हे सांगायला ते विसरले नाहीत. आता बघा, यावरच मग शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटातील उदय सामंत मैदानात उतरले. ते काय म्हणाले, कुणाला कुमकुमी असेल तर धनुष्यबाणाची ताकद दाखवावीच लागेल. मग हा वाद सुरू झाला. यावर उत्तर देताना परत नितेश राणे म्हणाले, उदय सामंतांना ताकद दाखवायची असेल तर त्यांनी दाखवावी. त्यामुळे सिंधुदुर्गात शिवसेना विरुद्ध भाजप असा वाद सुरू असताना आता यात नितेश राणे यांचे बंधू आणि मोठे नारायण राणे यांचे मोठे चिरंजीव निलेश राणे यांनी देखील उडी घेतली. ते देखील एका सभेत बोलताना म्हणाले, जिल्हा परिषद शंभर टक्के शिवसेना काढणार म्हणजे काढणारच. सत्तावीस वर्षापासून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद नारायण राणे यांनी टिकवली, दर्जा मिळवून दिला, तोच दर्जा शिवसेनेच्या माध्यमातून टिकवून ठेवू. नारायण राणेंनी मला आशीर्वाद दिलाय, जा तू शिवसेना वाढव, तू या शिवसेनेचा आहेस, तिथे शिवसेनाच वाढली पाहिजे, त्यामुळे आम्ही मैदानात उतरलो आहोत असं निलेश राणे म्हणाले. कुणीतरी येऊन काहीतरी आश्वासन देईल त्यांच्या बोलण्यामध्ये येऊ नका. मी केव्हाही आतापर्यंत जिल्हा परिषदेची पायरी चढून गेलो नाही, मात्र जनतेची कामं केली. येणारा जिल्हा परिषद पंचायत समिती शिवसेना शंभर टक्के जिंकणार असं कोण म्हणतंय तर निलेश राणे म्हणतायत. त्यामुळे या दोघांच्या या दोघा बंधूंमध्ये सध्या शिवसेना भाजप वाढवण्यावरून खरंच टक्कर सुरू आहे का, जसं विनायक राऊत म्हणले, असा प्रश्न निर्माण होतो. पण ही चर्चा सुरू झाल्यानंतर निवडणुकीनंतर एकत्र येऊ असंही नितेश राणे माध्यमांशी बोलताना म्हणालेत. मात्र कधी नव्हे ते पहिल्यांदा राणे कुटुंबात ही फूट बघायला मिळणार आहे, यामुळे चर्चा आहे. आता मी सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे जसं काही थोड्या दिवसांपूर्वी किंवा राणे कुटुंबाची राजकीय कारकीर्द किंवा राजकारण संपुष्टात येत चालले अशी चर्चा सुरू असताना राणे कुटुंबानं अख्ख्या संपूर्ण म्हणजे नितेश राणे, निलेश राणे आणि नारायण राणे यांनी कमबॅक केलं. त्यामुळे नितेश राणे आणि निलेश राणे यांच्या राजकारणावर थोडीशी नजर फिरवणं आपल्याला या ठिकाणी महत्वाचं वाटतं. आता आपण बोलूयात नितेश राणे हे भाजपचे आमदार असून कणकवलीचे आमदार आहेत. मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते नारायण राणे यांचे ते सुपुत्र आहेत. राजकारणात पाऊल टाकताना त्यांनी सुरुवातीला युवा स्वाभिमान पक्षाच्या माध्यमातून त्यांनी सुरुवात केली. यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीस मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून आले. नितेश राणे सुरुवातीपासूनच त्यांच्या वेगवेगळ्या विधानामुळे चर्चेत येतात. दोन हजार चोवीसची निवडणूक ही ते जिंकून आले. कट्टर हिंदुत्ववादी भूमिका त्यांची असते. भारतीय जनता पक्षाचे कट्टर हिंदुत्ववादी प्रचारक म्हणून त्यांना ओळखलं जातं. अनेकदा असं झालं की त्यांच्यामुळे पक्षाला देखील अडचण निर्माण झाली, ती विधानं करतात त्याच्यामुळे अडचण निर्माण झाली आहे. मात्र अशी कोणतीही ठोस कारवाई त्यांच्यावर अजून तरी करण्यात आलेली नाही. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपला निवडून आणण्यासाठी भाजपला जास्त उमेदवार म्हणजे भाजपची सत्ता सिंधुदुर्गच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रत्येक निवडणुकीत आणण्यासाठी नितेश राणे प्रयत्न करतायत आणि यामुळे ते विधानं करतायत. आता आपण बोलूयात निलेश राणे यांच्याबद्दल. तर निलेश राणे यांचं राजकारण मोठ्या प्रमाणात चर्चेत राहिलं बरं का. कारण निलेश राणे दोन हजार नऊ साली म्हणजे वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडून आले होते. राज्यातील राजकारणात सर्वात तरुण खासदार अशी त्यांची ओळखही बनली होती. त्यानंतर त्यांनी वडील नारायण राणेंनी काढलेल्या महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षात प्रवेश केला. पुढे राणेंनी हा पक्ष भाजपात विलीन केला. त्यामुळे निलेश यांनाही भाजप सदस्य व्हावं लागलं. त्यानंतर दोन्ही वेळेला झालेल्या खासदारकीच्या निवडणुकीत अर्थात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या मतदारसंघातून राणे निलेश राणे यांना पराभव स्वीकारावा लागला. त्याच्यानंतर पक्षाकडून त्यांचं पुनर्वसन होईल अशी चिन्ह दिसत नव्हती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी राजकारणातून आपण एक्झिट घेणार असल्याचंही बोलून दाखवलं होतं. आता मग झालं काय, तर याच लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीस ला नारायण राणे जे राज्यसभेचे खासदार होते त्यांना तिकीट देण्यात आलं विनायक राऊत यांच्या विरोधात. मग इथं नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे तिघांनी मोठ्या प्रमाणात ताकद लावली आणि हॅट्रिक करता करता विनायक राऊतांची हॅट्रिक उकली. विनायक राऊत जे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार होते तिथं दोन टर्म, त्यांचा पराभव झाला आणि सध्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत नारायण राणे. आता बघा, लोकसभेत दोन वेळा पराभव झाल्यामुळं आता आपण विधानसभा लढू असा विचार निलेश राणेंनी केला. मग दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कुडाळमधून त्यांनी निवडणूक लढवली. आता हा जो मतदारसंघ होता तो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सुटल्यानं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत निलेश राणे राणेंनी प्रवेश केला. म्हणजे यापूर्वी ज्या पक्षातून म्हणजे भाजपमधून त्यांनी निवडणूक लढवला होता त्याला सोडचिठ्ठी देऊन त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. दोन हजार नऊ ला कुडाळ विधानसभा मतदारसंघात काय झालं होतं तर नारायण राणे यांनी ही निवडणूक लढवली होती विधानसभेची आणि वैभव नाईक यांचा त्यांनी पराभव केला. मात्र दोन हजार चौदा मध्ये वैभव नाईकांनी नारायण राणेंचा पराभव केला. त्यामुळे मग नंतर नारायण राणे यांनी भाजपात प्रवेश केला, त्यांचं राज्यसभेवर पुनर्वसन करण्यात आलं. म्हणून दोन हजार चौदाच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी लोकसभेत या ठिकाणाहून मिळालेलं लीड पाहता कुडाळमध्ये निलेश राणे यांनी शिवसेनेत प्रवेश केला, कारण हा जो मतदारसंघ होता तो शिवसेनेला सुटला. मग ते वैभव नाईक यांच्या विरोधात मैदानात उतरले. फक्त उतरले नाही तर निवडणूक लढवून त्यांनी वैभव नाईक यांचा पराभव केला. खरं तर सिंधुदुर्ग मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय आणि निलेश राणे यांच्या मदतीनं जो कुडाळचा मतदारसंघ होता तो पण परत मिळवून शिवसेनेलाच त्यांनी दिला. त्यामुळे आता तिथं त्या ठिकाणी किंवा जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न निलेश राणे करतायत. म्हणजे बघा, कधी काळी मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळलेले नारायण राणे, त्यानंतर त्यांच्या राजकीय कारकिर्दीला उतरती कळा लागली असं बोललं गेलं. लोकसभा निवडणुकीत निलेश राणे यांचा दोन वेळा पराभव झाला, नारायण राणेंना खासदारकी मिळाली, निलेश राणेंना आमदारकी मिळाली.
नितेश राणे देखील आमदार म्हणून निवडून आले, त्यांना मंत्रिपद मिळालं. म्हणजे एकाच घरात मंत्रिपद, खासदारकी, आमदारकी असं सगळं मिळवत राणे कुटुंबानं सिंधुदुर्ग अर्थात कोकणाच्या राजकारणात कमबॅक केलं. मात्र आता इतक्या वर्षानंतर हे कुटुंब कमबॅक करतंय, राजकारण करतंय, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं निमित्त ठरल्यामुळं आता कुटुंबा कुटुंबामध्ये, राणे कुटुंबामध्ये फूट पडेल का, राजकारणामुळे वाद निर्माण होतील का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, तुमची मतं नोंदवा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.